लोकसभा निवडणुकीपूर्वी राष्ट्रवादीत तोडफोड झाली. अजित पवार गट वेगळा झाला. शरद पवारांकडे अत्यल्प नेते राहिले. मात्र तरीही आपला करिश्मा कायम ठेवत त्यांनी लोकसभेला दहा पैकी आठ जागांवर विजय मिळवला. शरद पवारांची हीच जादू कायम राहील या अपेक्षेने आता विधानसभेपूर्वी अजित पवार गटातील अनेक नेते शरद पवार गटाकडे परत येत असल्याचं चित्र आहे. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर मागील काही दिवसांपासून विरोधक आणि सत्ताधारी नेत्यांमधल्या भेटीगाठींना वेग आलाय. यात अनेक पक्षांचे कार्यकर्ते वेगवेगळ्या पक्षातील नेत्यांना भेटत असल्याचं राजकीय वर्तुळात दिसून येत आहे. mhadaचे अजित पवार गटाचे आमदार बबनराव शिंदे यांनी नुकतीच शरद पवारांची भेट घेतली आहे. या भेटीनंतर वेगवेगळे तर्कवितर्क लावले जात आहेत. तर तिकडे भाजपच्या केजच्या माजी आमदार संगीता ठोंबरेंनीही राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची भेट घेतल्यामुळे चर्चांना तोंड फुटलंय. केजमधून संगीता ठोंबरे या विधानसभा निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत. दहा वर्षापूर्वी म्हणजेच दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत भाजपकडून संगीता ठोंबरेंनी निवडणूक लढवली आणि त्या विजयी झाल्या होत्या. त्यांचं दोन हजार एकोणीस मध्ये तिकीट कापून नमिता मुंदडा यांना तिकीट देण्यात आलं होतं. मात्र पुन्हा एकदा संगीता ठोंबरे या केज मतदारसंघातून निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत. त्यामुळे नमिता मुंदडा आणि संगीता ठोंबरे यांच्यात केजच्या जागेवरून वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. यामुळेच ठोंबरे यांनी जयंत पाटलांची भेट घेतल्याच्या चर्चा रंगल्या आहेत. शरद पवार गटाच्या नेत्यांनी पक्षात इनकमिंग होणार असल्याचं विधान अनेकदा केलं होतं. आता ही विधानं खरी ठरत आहेत. काही दिवसांपूर्वी बाबाजानी दुर्राणी यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना धक्का देत शरद पवार गटात प्रवेश केला होता. तर शनिवारी पुन्हा अजित पवार गटाचे नेते प्रवीण मानेंनी शरद पवार गटात प्रवेश केला आहे. माने जिल्हा परिषदेचे माजी सभापती आहेत, तर सोनाई उद्योगाचे संचालक आहेत. लोकसभा निवडणुकीदरम्यान फडणवीसांनी इंदापूरमध्ये प्रवीण मानेंच्या घरी भेट दिली होती. फडणवीसांच्या भेटीनंतर प्रवीण माने यांनी अजित पवारांच्या पक्षात प्रवेश केला होता. मात्र अजितदादांची साथ सोडत प्रवीण मानेंचा शरद पवार गटात प्रवेश झाला आहे. हा अजित पवारांना मोठा धक्का मानला जातोय. लोकसभेला शरद पवारांनी मॅजिक केलं होतं. आता तसंच मॅजिक ते विधानसभेतही करतील असा राष्ट्रवादींच्या कार्यकर्त्यांचा विश्वास आहे. त्यामुळेच मागील काही दिवसांपासून अजित पवारांची साथ सोडून अनेक नेते शरद पवार गटात प्रवेश करताना दिसतायत. गेल्या आठवड्यात अजित पवार गटाला लागोपाठ दोन धक्के बसले. दरम्यान त्यानंतर आता mhadaचे आमदार बबनराव शिंदेंनी देखील शरद पवारांची भेट घेतली आहे. या भेटीनंतर राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा रंगल्यात.